पवार. अ, आपल्या पूर्ण संभाजीनगरमधली ही आपली पुजाऱ्याची पहिली फ्रँचायझी आहे आणि आज पंधरा ऑगस्ट निमित्त आणि ओपनिंग निमित्त आपण भरपूर प्रकारचे ऑफर घेऊन आलेलो आहोत. आणि राहिला प्रश्न हा आमचा मुकुंदवाडी चिकलठाणा जो परिसर आहे, इथं चैन आउटलेटचं हे पहिलं शॉप आहे आमचं. आणि चैन आउटलेटचा फायदा असा होतो, सर्वसामान्य ग्राहकांना इथं भरपूर फ्री गिफ्ट्स भेटतात. आणि बाकीचे जे मोबाईल्स आहे, फॉर एक्झाम्पल आमच्या परिसरामधले जे जेवढे पण शॉप्स आहे तिथं ओप्पो, विवो, सॅमसंगला इंटरेस्ट लाग लागत नाही. आणि अं, बाकी मोटोरोला जर घेशात, आयफोन जर घेशात, इन्फिनिक्स घेशाल आणि रेडमी घेशात तर त्याला इंटरेस्ट लागतो. तर आम आमच्या पुजारा आउटलेटमध्ये ह्या पण मोबाईलला तुम्हाला आहे ना इंटरेस्ट लागत नाही, कारण ज- त्याचं रिझन असं आहे की सगळे मोबाईल पुजाराला पॅन इंडिया मॅपिंग आहे आणि सर्वसामान्य लोक येऊन फायनान्स करून अ, घेऊन जाऊ शकतात. आणि स्पेशल पुजारीने आता ही जॅकपॉट ऑफर पण काढलेली आहे, दहा दहा करोडपर्यंत आहे ना बक्षीस भेटणार आहे लकी ड्रॉला. आणि आज स्पेशल ओपनिंगबद्दल आहे ना दोनशे नव्याण्णव रुपयाची वॉचची ऑफर काढलेली आहे, बघा बघू शकता. फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही वॉच मिळेल आणि एकशे अकरा रुपयामध्ये तुम्हाला इयरबड्स मिळतील आणि एकवीस रुपयाला फक्त हेडफोन्स भेटतील. Thank you.